नमस्कार सर्वांना. पंधरा ते वीस एप्रिलच्या दरम्यान आपल्याला प्रत्येक शाळेमध्ये शाळापूर्व तयारी पहिला मेळावा घे आयोजित करावयाचा आहे. हा मेळावा आयोजित करत असताना आपल्याला विविध असे सात स्टॉल लागणार आहेत. मागील वर्षाप्रमाणे याही वर्षी त्या स्टॉलसाठी काही साहित्य लागणार आहे. ते स्टॉल कोणते आणि साहित्य कोणते हे सांगण्यासाठी हा खास आवर्जून व्हिडिओ मी केलेला आहे. तर चला आपण कोणते स्टॉल आहेत आणि त्यामध्ये अंतर्भूत घटक कोणते आणि साहित्य काय लागतंय ते आपण एका एका स्टॉलचं पाहूया. पहिला स्टॉल असणार आहे नाव नोंदणी. या स्टॉलवरती तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक बालकाच्या नावाची नोंदणी करायची आहे, तसेच त्याचं वजन उंची आपल्याला मोजायची आहे. मग यासाठी लागणारं साहित्य काय असणार आहे या टेबलवरती, तर नोंदणी पत्रक आवश्यक आहे, स्केच पेन, चॉकलेट, पुष्पगुच्छ, टेबल क्लॉथ, वजन काटा, मीटरपट्टी, फुगे, सजावटीसाठी फुलदाणी वगैरे आपल्याला त्या टेबलवरती ठेवता येईल. अशा प्रकारे हे पहिलं स्टॉल नाव नोंदणीचं असणार आहे. दुसरा स्टॉल आहे शारीरिक विकास. याच्यामध्ये आपल्याला काय काय पाहायचं आहे, त्या बालकाला दोरीवरच्या उड्या मारता येतात का, चेंडू फेकणे, होडी तयार करणे आणि चित्रात रंग भरणे, या चार क्रिया या स्टॉल क्रमांक दोनवरती आपल्याला त्या विद्यार्थ्याकडून करून घ्यायच्या आहेत. यासाठी लागणारं साहित्य असणार आहे उडीदोर, चेंडू, बादली, रिंगा, चौरसाकृती कापलेले कागद, वेगवेगळ्या प्रकारची चित्रे, रंगखडू, रंगपेटी, टेबल क्लॉथ, फुलदाणी इत्यादी साहित्य आपल्याला ह्या दोन नंबरच्या स्टॉलवरती लागणार आहे. तिसरा स्टॉल आपला असणार आहे बौद्धिक विकासाचा आणि त्यामध्ये अंतर्भूत घटक आहेत लहान मोठा ठरवणे, वर्गीकरण करणे, जोडी लावणे, चित्र किंवा वस्तू क्रमाने लावणे. या क्रिया करून घेण्यासाठी आपल्याला खालील प्रकारचं साहित्य लागणार आहे. पहा, साहित्य आहे फळे, पक्षी, फुले, धान्य, भाज्या यांची चित्रे असतील तर चालतील किंवा प्रत्यक्षात असेल तर खूपच छान. वेगवेगळ्या वनस्पतींची पाने म्हणजे आकारानं लहान मोठी पाने, पाटी, पेन्सिल, गणित व इंग्रजी पेटीतलं साहित्य, पेन, वही, खोड रबर, लेखन साहित्य, कंगवा, आरसा. जोड्या लावायचेत विद्यार्थ्यांना म्हणून अशा जोड्या असणारे काही आपल्याला वस्तू जमा कराव्या लागतील. त्यामध्ये कंगवा, आरसा, कुलूप चावी, कप बशी, सुई दोरा, खडू डस्टर, प्लेट चमचा, पोळपाट लाटणे. त्याचबरोबर सजावटीसाठी आपल्याला टेबल क्लॉथ, फुलदाणी, फुले, चॉकलेट मुलांना देण्यासाठी एखाद्याने चांगलं दिला व्यवस्थित केला तर बक्षीस म्हणून त्याला चॉकलेट त्या ठिकाणी प्रत्येकच विद्यार्थ्याला दिलं तर ती मुलं खुश होतील.
चौथा स्टॉल असणार आहे सामाजिक आणि भावनात्मक विकास आणि अंतर्भूत घटक आहेत परिवारातील सदस्यांची नावे सांगणे, खेळामध्ये सहभाग घेणे, स्वच्छ नीटनेटके राहणे, धीटपणाने बोलणे. आणि यामध्ये आपल्याला साहित्य लागणार आहे चेंडू, उडीदोर, फुगे, नेलकटर, कंगवा, आरसा, साबण, हँडवॉश, पावडरचा डबा, लहान आकारांची परंतु लांब दोरी. त्या दोरीचा वापर आपल्याला त्या मुलाला दोरीवरून चालणे, रेषेवरून चालणे, नागमोडी चालणे या क्रिया करून घेण्यासाठी होणार आहे. तसेच त्या विद्यार्थ्यांकडनं आपण फुगे फुगवून घेणे इत्यादी खेळ आपल्याला तिथं त्यांचे घेता येतील. त्याचबरोबर जे स्वच्छतेचं साहित्य आहे, आरसा, साबण, हँडवॉश याच्याविषयी किंवा त्यांची नावं त्याला माहिती आहेत का, त्यांच्या वापराविषयी त्याला काय बोलता येतं का, हे त्याला तिथं बोलतं करायचं आहे, किंवा त्याचे उपयोग त्याला माहिती आहेत का, हे ते उपयोग त्या विद्यार्थ्याला तिथं आपल्याला विचारायचे आहेत. पाचवा स्टॉल आहे भाषा विकास आणि याच्यामध्ये अंतर्भूत घटक आहेत चित्रवर्णन, गोष्ट सांगणे, अक्षरांची ओळख आणि अक्षरलेखन. यासाठी लागणारं साहित्य काय काय पहा. शाळेत मिळालेल्या विविध पेट्यांमधली चित्रे, उदाहरणार्थ बाजार, खेळ किंवा गोष्टीची चित्रे असलेले बरेचसे तक्ते आपल्या शाळांमध्ये असतात किंवा क्रम असलेले गोष्टींचे चित्र असतात. त्या क्रमावरनं त्याला गोष्ट सांगता येते का, चित्र पाहून त्याला काय त्या गोष्टीचा बोध कळतो का, वगैरे वगैरे आपण त्याला तिथं बोलतं करू शकतो. आणि आपल्याला आणखी लागणार आहे अतज्ञ अक्षरांचे आकार जे आपल्या पेट्यांमध्ये उपलब्ध आहेत किंवा अतज्ञ अक्षरांचे तक्ते तरी आपल्याजवळ पाहिजेत. लिहिण्यासाठी फळा किंवा पाटी पाहिजे. टेबल क्लॉथ आहेच, फुलदाणी, फुले, चॉकलेट हे सजावटीसाठी असणारच आहे. आपलं प्रेझेंटेशन खूप महत्त्वाचं आहे. आपण देखील व्यवस्थित आपले स्टॉल असले पाहिजेत. शेवटचा सॉरी सहावा स्टॉल आहे गणनपूर्व तयारी आणि याच्यामध्ये अंतर्भूत घटक आहेत कमी जास्त ओळखणे, आकार ओळखणे, अंक ओळखणे आणि वस्तू मोजणे. आणि यासाठी लागणारं साहित्य आहे पहा, मणी, गोट्या, बारीक दगड, पाने, फुले, शंख, पेन, पेन्सिल, खडू, चॉकलेट, गणित पेटीमधील एक ते नऊचे अंक कार्ड, भौमितिक आकार प्रतिकृती आहेत त्या पेट्यांमध्ये त्या आकारांच्या प्रतिकृती, कार्डशीट जर नसेल तर ते कार्डशीटचे कापलेले तुकडे भौमितिक आकाराचे असावेत, कागद, पाटी, sketch pen, table cloth, flower flower pot, फुले, फुलदाणी, चॉकलेट, फुगे इत्यादी साहित्य आपल्याला त्या ठिकाणी लागणारच आहे. आणि शेवटचा महत्त्वाचा स्टॉल असणार आहे मार्गदर्शन आणि प्रमाणपत्र वितरण. आणि यामध्ये आपल्याला काय करावं लागणार आहे, सर्व पालकांना आपल्या पाल्याची या सुट्टीत कशी तयारी करावी याबाबत मार्गदर्शन, तसेच शाळेतील पहिले पाऊल या पुस्तकाच्या वापराबाबत सूचना व मार्गदर्शन त्या ठिकाणी देता येईल. त्याचबरोबर पालकाचा व्हॉट्सअप क्रमांक घेऊन शाळेच्या इयत्ता पहिलीच्या वर्गाच्या ग्रुपमध्ये त्यांना जॉईन करणं आवश्यक असणार आहे. शेवटच्या स्टॉलवरती आपण त्यांना व्यवस्थित असं मार्गदर्शन केलं पाहिजे. तसंच जे पुस्तिका त्यांना आपण देतो आहे शाळेतले पहिले पाऊल या पुस्तिकेच्या वापराबाबत व्यवस्थित सूचना त्या दोन्ही पालकांना, वडिलांना, आईंना आपण देणं गरजेचं आहे.
आणि लागणारं साहित्य आहे शाळेतले पहिले पाऊल पुस्तक संच, पुष्पगुच्छ किंवा पुष्पहार, फुगे, चॉकलेट आणि बाकीचं सजावटीचं कॉमन साहित्य असणारच आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सर्व शाळांच्या ग्रुपवरती पाठवायला विसरू नका. Thank you.